माज्या प्रभागासह पाटण शहरातील विकासासाठी मी कटिबद्ध राहीन. स्वप्नील प्रलाद माने, नगरसेवक. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या 2021-22च्या नगरपंचायत निवडणुकांमध्ये पाटण नगरपंचायतमध्ये तरुण युवा नगरसेवक पदाचा मान मिळवून पाटण शहराच्या विकासासाठी स्वप्नील प्रल्हाद माने विराजमान झाले आहेत. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरस्कृत माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर व सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सत्यजित सिंह पाटणकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच यांनी पाटण नगरपंचायत निवडणूक लढवली आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांना नगरसेवक बनण्याचा मान वार्ड नंबर 1 मधील मतदारांनी दिला. तर चला मग आपण पाहूया सविस्तर बातमी.
आत्ताच पाटण नगरपंचायतीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये आणि तरुण वयामध्ये लोकांनी आपल्याला सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्या दृष्टीने तुमचं पाऊल काय असेल?
आदरणीय माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकरजी दादा आणि आत्ताच निवडणूक झालेले आपले DCC बँकेचे संचालक माननीय सत्यजित सिंह पाटणकर यांनी मला जी प्रभाग क्रमांक 1 मधून निवडणूक लढवण्याची जी संधी दिली, प्रथमतः त्या मतदारांचा आणि आदरणीय दादांचा मी आभार मानतो पहिल्यांदा की मला त्यांनी प्रचंड बहुमताने निवडून दिलं. आणि इथून पुढे येणाऱ्या काळात माझ्या प्रभागातील असतील किंवा पाटण शहरातील असतील, पहिल्यांदा मी रस्ते, लाईट, स्ट्रीट लाईट असेल, गटारांची सुविधा असेल, सांडपाण्याची सुविधा असेल, घनकचऱ्याची सुविधा असेल, त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. प्रभाग क्रमांक 1 मधील मतदार बंधू भगिनींनी मला निवडून दिलं त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो.
पंचनामा न्यूजसाठी चंद्रकांत सुतार. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.